क्रमांक सात, मेडिकेशन आणि रेडिएशन. मी लिहून देतो ते प्रत्येक औषध शरीरातील ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढवतं. केमोथेरपी आणि रेडिएशन उपचारांमुळेही कर्करोग पेशीतील ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढूनच त्या मरतात. रुग्णांना हे उपचार सहन करणं कठीण जातं ते याच कारणामुळे. वाढलेल्या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळे सामान्य पेशींवरही दुष्परिणाम होतात, त्यांना इजा पोचते. एक गोष्ट लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे की प्रत्येक औषध हे शरीरासाठी परकीय किंवा बाह्य गोष्ट आहे आणि ही पचवून विविध प्रक्रियांनी बाहेर काढून टाकण्याचा शरीर प्रयत्न करते. ही अगदी नैसर्गिक आणि सहज प्रक्रिया आहे. अशा प्रक्रियेचं प्रमाण खूप वाढतं तेव्हा त्याचा ताण यकृत आणि एकंदर शरीरावरच येतो. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आणि मुक्ताणूंची निर्मिती वाढते. एकविसाव्या शतकातील औद्योगिक जगत अधिकाधिक औषधांवर अवलंबून होत चाललं आहे. अमेरिकेतील आणि संपूर्ण जगातील औषधांचा खप प्रचंड प्रमाणात वाढला आहे. प्रत्येकाची औषधाची उपयुक्तता ही जरी प्रयोगांनी सिद्ध झालेली असली तरीही प्रत्येक औषधाला दुष्परिणाम असतातच. औषधांच्या घातक दुष्परिणामांमुळे होणारे मृत्यू हे अमेरिकेतील एकंदर मृत्यूच्या कारणांपैकी एक लाख मृत्यू, तीस लाख रुग्णालयात दाखल होणे या केवळ नेहमी लिहून दिल्या जाणाऱ्या सर्वसाधारण औषधांच्या दुष्परिणामांमुळे होतात आणि हे दुष्परिणाम या औषधांमुळे निर्माण होणाऱ्या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळे होतात. सत्तरहून अधिक दीर्घकालीन ऱ्हासकारी आजार हे ऑक्सिजनच्या घातक परिणामांमुळे होतात. अर्थात या सर्व आजारांचं मूळ कारण ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस हेच आहे. वृद्धावस्थेत वाढत्या वयाबरोबर ज्या आजारांची भीती वाटते आहे, बहुतेक भयानक ऑक्सिजनची ही काळी बाजू कारणीभूत असते. हे वैद्यकीय जगताने आपल्याला सिद्ध करून दाखवलं आहे. तुमच्याजवळ एखादी जुनी कार असेल तर तिचे भाग गंजून खराब होऊन तिची काय दशा होते हे तुमच्या लक्षात आलं असेल. पण गंजण्यामुळे कठीण धातूचा सुद्धा ऱ्हास होऊ शकतो. जग आपल्या शरीराचं काय होत असेल? संरक्षण नाही केलं किंवा काळजी नाही घेतली तर आपलं शरीरसुद्धा असंच गंजून खराब होऊन लाग होऊ लागतं. आपल्या शरीराचा ऱ्हास होऊ लागतो आणि जो भाग अशक्त, दुर्बल असेल त्या अवयवाचा आजार होऊन लक्षणं दिसू लागतात. सुदैवाची गोष्ट एकच, ती म्हणजे आपल्या शरीरातच उत्तम अँटीऑक्सिडंट डिफेन्स सिस्टीम तर असतेच आणि विशेष अशी दुरुस्ती यंत्रणाही असते. पुढील प्रकरणात मॅश युनिटबद्दल मी सांगणार आहे. आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीत जे युद्ध सुरू असतं त्यामुळे होणाऱ्या अटळ दुष्परिणामांची दुरुस्ती अत्यंत सक्षमपणे केली जाते ती या मॅश युनिटमुळे.